सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. पावसाने विश्रांती घेतल्यानंतर हा असा दव पडण्याचा सीझन चालू झालेला आहे. सकाळचं वातावरण आहे, छानपैकी दव पडते. बागेमध्ये आपल्या परिसरात आजूबाजूला सर्व थंड वातावरण सुरू झालेलं आहे. मग गावात आपल्याला असे प्रकारे बहुतेक ठिकाणी लोभनीय असं दृश्य पाहायला मिळतं. ही आपली काजूची बाग आहे. बागेत जाण्यासाठी अशा प्रकारे रस्त्यावरचं गवत काढून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये जिथे आपल्याला जाता येईल तिकडे त्या साईडला गवत काढून घेतलेलं आहे. गवत हिरवा असल्यामुळे का कापण्यात अडचण येत आहे, म्हणूनसाठी जिथे आपल्याला गरज आहे तिथे आपण गवत काढून घेतलेलं आहे. आणि वातावरणात बदल झाल्यामुळे आता पालवी येण्यास सुरुवात झालेली आहे. पालवी मोर यावर आपण दुसरा व्हिडिओ बनवू, तो नक्की बघा. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, शेअर करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल बटन क्लिक करा. ह्या असा वातावरणात खूप मजा येते. सकाळचा आल्हाददायक हा परिसर आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.